नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की क्रमाने येणाऱ्या कोणत्याही दहा संख्यांची बेरीज अगदी काही सेकंदामध्ये आपण कशा पद्धतीने करू शकतो. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी आपला नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल. तर चला आपण सुरुवात करूया. आता क्रमाने येणाऱ्या कोणत्याही दहा संख्यांची बेरीज हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. मग आता आपल्याला अगदी काही सेकंदात उत्तर काढायचं असतं. मग त्यावेळेस काय करायचं, आता इथे अट काय पाहिजे की कोणतेही नंबर सुरुवात कुठून जरी झाली तरी ते क्रमाने येणारे दहा नंबर्स पाहिजे. ठीक आहे, जसं आता इथे वनपासून सुरुवात झालेली आहे ती टेनपर्यंत, इथे इलेवनपासून सुरुवात झाली ट्वेंटीपर्यंत. मग आता इथे ट्वेंटी सिक्सपासून आहेत पण क्रमाने येणारे हे जे दहा नंबर आहेत थर्टी फायपर्यंत. ठीक आहे, म्हणजे कोणतेही नंबर कुठूनही सुरुवात झालेले चालतील पण ते क्रमाने येणारे पाहिजेत. मग इथे काय करायचं, जो पहिला नंबर असेल, आता इथे पहिला नंबर आहे वन, जो पहिला नंबर आहे त्यामध्ये आता ही ट्रिक सांगते मी तुम्हाला की लगेच आन्सर कसं काढायचं ते. वन आहे, या वनमध्ये फोर ॲड करायचा, जो पहिला नंबर दिलेला असतो त्या नंबरमध्ये फोरला ॲड करायचं. मग आता ह्या वनमध्ये फोर ॲड केल्यानंतर आन्सर येतं फाईव्ह, ते आपण इकडे लिहून घेतलं. वनमध्ये फोर ॲड केल्यानंतर वन प्लस फोर फाय आलं. आता हे जे फाय आलं आहे त्याच्या पुढे इथे फक्त आपण अजून एक फाईव्ह लिहून घ्यायचा. समजलं किती सोपं आहे ते? मग वन टू टेनपर्यंतचे नंबर्स आहेत त्यांची ॲडिशन जर आपण केली तर ती येते फिफ्टी फाय. समजलं तुम्हाला किती सोपं आहे की नाही? आता तसंच बघा इकडे आहे इलेवन टू ट्वेंटीपर्यंत नंबर आपल्याला दिलेले आहे. पहिला नंबर आहे इलेवन. आता ह्या इलेवनमध्ये जर आपण फोर ॲड केला तर किती होतं, इलेवन प्लस फोर फिफ्टीन. तर ते आपण इकडे लिहून घेऊया फिफ्टीन. आता ह्या फिफ्टीनच्या पुढे फक्त आपण एक फाय लिहून घेणार, आला आपला answer one hundred and fifty five. म्हणजे इलेवन टू ट्वेंटीपर्यंतच्या नंबर जे आहेत त्यांची जर आपण एकमेकांसोबत ॲडिशन केली, म्हणजे कसं eleven plus twelve plus thirteen plus fourteen असं केलं ट्वेंटीपर्यंत तर त्याची ॲडिशन किती येणार आहे वन फिफ्टी फाय. आपण प्रत्येक वेळेस one plus two plus three plus four असं करत बसेल तर आपल्याला वेळ जास्त लागणार आहे, त्यासाठी ही इथे ट्रिक्स आहेत. मग आता इथे बघा ट्वेंटी सिक्स दिलेला आहे, हे असे क्रमाने कधीपर्यंत आलेत नंबर थर्टी फायपर्यंत, बरोबर. मग जो ट्वेंटी सिक्स दिलेला आहे त्या ट्वेंटी सिक्समध्ये आपण फोरला ॲड करायचं, ट्वेंटी सिक्स प्लस फोर झालं थर्टी, आणि त्या थर्टीच्या पुढे आपण फक्त फाय लिहून घ्यायचा. आन्सर किती आलं? Three hundred and five. म्हणजे ट्वेंटी सिक्स टू थर्टी फायपर्यंतच्या नंबरची ॲडिशन किती येणार आहे? Three hundred and five. तसंच जर आता इथे फोर्टी थ्री आहे, फोर्टी थ्रीपासून नंबर सुरुवात केलेली आहे ते फिफ्टी टूपर्यंत हे टोटल दहा नंबर आहेत, म्हणजे टेन नंबर्स असणार आहे. मग फोर्टी थ्रीमध्ये आपण फोर ॲड केलं, forty three plus four forty seven आणि त्याच्यापुढे फाय लिहायचं आहे, म्हणजे आपलं आन्सर आलं four hundred and seventy five. Addition किती आली याची? Four hundred and seventy five. आहे की नाही सोपं? आता तसंच एटी फायपासून जर सुरुवात केली, जर आपल्याला नंबर्स दिले एटी फायपासून आणि नाईंटी फोरपर्यंत आणि सांगितलं यांची ॲडिशन किती येणार, तर एटी फायमध्ये फोर ॲड केला एटी नाईन, त्याच्या पुढे लिहिलं फाय, म्हणजे eight hundred and ninety five. म्हणजे आपण अगदी काही सेकंदामध्ये आन्सर काढू शकतो. आहे की नाही सोपं? आता ही ट्रिक्स, पण हे जर आपल्याला फॉर्म्युला वाईज जर करायचं असेल तर त्यासाठी कसं आहे बघा, जर आपल्याला बेरीज करायची मग काय होणार, बेरीजला आपण सम म्हणतो बरोबर, मग त्याचा फॉर्म्युला काय आहे, टोटल नंबर म्हणजे जेवढे नंबर दिलेले आहेत त्या नंबरला दोनने डिवाइड करायचं, म्हणजे दोनने भागायचं. नंतर जे उत्तर येईल त्याला काय करायचं, जो पहिला नंबर पहिला नंबर आणि शेवटचा नंबर ह्या दोघां नंबरची एकमेकांसोबत ॲडिशन करायची आणि म्हणजे जे आन्सर येईल त्या नंबरचं एकमेकांसोबत मल्टिप्लिकेशन करायचं. म्हणजे इथे बघा हा फॉर्म्युला दिला आहे, sum is equal to total number divided by two. त्याला मल्टिप्लाय करायचं आहे कशाने, First number plus last number यांचं जे आन्सर येईल, बेरीज जी येईल त्या बेरीजला गुणाकार करायचा आहे त्या दोघांचा. मग आता आपल्याला टोटल नंबर जर काढायचा असेल की समजा आता टोटल नंबर किती आहेत, मग काय करायचं, शेवटचा नंबर लास्ट नंबरमधून पहिला नंबर मायनस करायचा, last number minus first number, शेवटच्या नंबरमधून पहिला नंबर वजा करायचा, जे उत्तर येईल त्याच्यामध्ये प्लस वन करायचं. हे टोटल नंबर्स काढण्यासाठीचा हा फॉर्म्युला आहे. पण आता हे थोडंसं किचकट वाटतंय आपल्याला बरोबर, त्यापेक्षा आपण ह्या फॉर्म्युलाने केलं, असं ट्रिक्सने केलं तर अगदी काही सेकंदामध्ये आपलं आन्सर येतं. आता आपण एक फॉर्म्युलाने पण करून बघूया. समजा जर आपल्याला काढायचं आहे, बघा आता आपण इथे काढूया ट्वेंटी सिक्स टू थर्टी फायपर्यंतचे नंबर आपण घेतले. हं, आता ते आपण इथे फॉर्म्युल्यामध्ये वापरून बघूया, आपल्याला करायचं आहे. मग आता टोटल नंबर आहे इथे टेन बरोबर, मग टेन डिवायडेड बाय आपण टू करणार आणि त्याला आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे first number plus last number. आता फर्स्ट नंबर आहे twenty six plus thirty five, twenty six plus thirty five. मग आता याची ॲडिशन केल्यानंतर येणार आहे sixty one. ठीक आहे, मग आता बघा हां, ten divided by two multiply by sixty one असं आपण इथे फॉर्म्युल्यामध्ये लिहिणार. आता टेनने टेनला जर आपण टूने डिवाइड केलं तर येतं फाय, बरोबर? आणि इकडे आपल्याला सिक्स्टी वनने मल्टिप्लाय करायचं आहे, फायला सिक्स्टी वनने मल्टिप्लाय, मग आपलं आन्सर येतं इथे, आपलं आन्सर येणार आहे इथे थ्री झिरो फाय. समजलं? आता ही थोडीशी लेंदी प्रोसिजर आहे, त्यापेक्षा आपण या ट्रिक्सने फास्ट करू शकतो. समजलं सगळ्यांना? तुम्ही ट्रिक्सने सुद्धा करून बघा आणि फॉर्म्युला वापरून सुद्धा करून बघा. ठीक आहे, असे प्रश्न आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.